नमस्कार. जानकी खूपच छान प्रकारे प्लॅन खेळत असते. जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी मोठ्याने बोलते, आता काही झालं तरी सुद्धा मी एकेकाला सोडणार नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय तर मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. आणि काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात जानकी तिथून जात असताना तिच्या कानावरती पार्वती आणि ऐश्वर्या बोलत असतानाचे शब्द पडतात. ऐश्वर्या म्हणत असते, वाह काय रंगवलं नाटक, एक नंबर, मानलं पाहिजे तुम्हाला, खरंच तुमचं नाटक जे रंगलं ना ते खरंच मानलं पाहिजे. त्यावेळेला लगेच ती पार्वती बोलते, पण याचे पैसे मात्र डबल लागतील हा, कारण तुम्ही जे नाटक रंगवायला सांगताय ते खूपच भयानक आहे. तेव्हा ऐश्वर्या बोलते, काळजी करू नका, तुम्ही फक्त त्या जानकीला एकदाच घराबाहेर काढा की माझ्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मला मिळतील आणि सगळीच प्रश्न माझे सॉल्व्ह होतील. मग तुमच्यावरती तर मी पैशाचा पाऊस पडेल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला पार्वती बोलते, मला तर एवढंच पाहिजे, बाकी काय पाहिजे मला. इकडे जानकीने हे ऐकल्यामुळे जानकी स्वतःशीच बोलते, म्हणजे वाट लागली, म्हणजे हा सगळा ऐश्वर्याचा प्लॅन आहे तर या खोट्या पार्वतीला समोर आणणं, खोट्या पार्वतीला मुद्दामून या घरात आणून मला घराबाहेर काढण्याचा डाव आहे तर. पण ऐश्वर्या ही जानकी आहे, जानकी, या जानकीच्या नादाला लागशील तर फुकटची मरशील. आता तर तुला काही गोष्टी कळणार नाहीत, पण लवकरच तुला सगळ्या गोष्टी समजतील. ऐश्वर्या तुझी आता वाट लागली वाट, आणि काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आता तर तुझं आयुष्यच संपलं, आता तू बघ मी काय करते ते. आणि इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की जानकी गावामध्ये आलेली असते आणि तिने सगळ्यांना त्या पार्वतीचा फोटो दाखवलेला असतो. तेव्हा गावातली लोक बोलतात, नाही ही तर आम्हाला नाही माहिती, आपल्या गावात तर ही बाई नाही राहत. तेव्हा जानकी बोलते, हो मला माहिती आहे, पण तुम्हाला माहिती आहे का ही कुठे जाते, म्हणजे कधी तुम्ही पाहिलं का हिला? तेवढ्यात मात्र एक बाई तिथनं जात असते आणि त्या बाईची नजर त्या फोटोवरती पडते. तेव्हा लगेच ती बाई बोलते, अहो हो जानकी ताई, अहो ही बाई आहे ना तर एका नाटकात काम करते, अहो मला चांगलं माहिती आहे ना, अहो मी हिला चांगलं ओळखते, हिचा नवरा सुद्धा आहे हिच्यासोबत. तेव्हा लगेच जानकी बोलते, ताई ताई तुम्ही अगदी देवासारख्या मिळालात, ताई खरं खरं सांगा, ताई तुम्ही जर का प्लीज मला सगळं काही नीट सांगितलं आणि मला त्यांच्या नवऱ्यापर्यंत पोहोचवलं तर मी तुमचे हे उपकार कधीच विसरणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ती बाई बोलते, जानकी ताई अहो असं काय करताय तुम्ही, कशाला वाईट वाटून घेताय, काही गरज नाही, मला खरं तर या गोष्टी बाबतीत काहीच बोलायचं नाही, आता तर विषयच समाप्त.
काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे आणि लवकरात लवकर या गोष्टी सॉल्व्ह करायच्या आहेत. प्लीज लवकरात लवकर जे काही असेल ते सांगा. तेव्हा मात्र त्या खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ताई ताई प्लीज चला ना. तेव्हा ती बाई बोलते, तुम्ही नका काळजी करू, मी तुम्हाला घेऊन जाते. अहो ताई तुम्ही कशाला एवढी काळजी करताय, तुम्ही गावकऱ्यांच्या एवढ्या मदतीला येता तर तुमच्या एवढ्याशा मदतीला हे गावकरी येणार नाहीत का, चला. आणि जानकीला घेऊन ती तिथून निघून गेलेली असते. इकडे सारंग ऐश्वर्याला म्हणत असतो, ऐश्वर्या हे जरा अतिच होतंय असं नाही का वाटत? त्यावेळेला आजी बोलते, सारंग तू जरा गप्प बस रे. त्यावेळेला सारंग बोलतो, नाही आजी, ऐश्वर्या हे चुकीचं करताय तुम्ही. ऐश्वर्या तुमचं हे वागणं खूपच चुकीचं आहे, याच्यामुळे आईला त्रास होतोय, ऐश्वर्या प्लीज हे थांबवा. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, नाही सारंग आता हे थांबूच शकत नाही, आता काही झालं तरी एक घाव दोन तुकडे होणारच आणि आता काही झालं तरी मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही, मला कोणालाही माफ करायची इच्छाच नाही. काही झालं तरी मी आता या गोष्टी कोणाच्याही ऐकणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या म्हणत असते, या जानकीला जोपर्यंत मी घराबाहेर काढत नाही तोपर्यंत माझ्या मनाला काही शांतता मिळणार नाही. हे ऐकून मात्र सारंग खूपच हादरतो. तेवढ्यात मात्र जानकी मोठ्याने ओरडते, ऐश्वर्या लवकरात लवकर खाली ये. तेव्हा सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या काय झालं असेल? ऐश्वर्या नक्कीच काहीतरी घोटाळा झाला असणार. ऐश्वर्या नक्की काय झालंय सांगाल का? ऐश्वर्या आता गेला तुम्ही बाराच्या भावात, या जानकी वहिनीला सगळं काही कळालंच असणार. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग कधीतरी पॉझिटिव्ह बोलत जा, कधीतरी. सारंग मला तुमच्याकडून दुसरी कसली अपेक्षाच नाही, पण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या, आजी आणि सारंग खाली आलेले असतात. त्यावेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, ओ खोट्या पार्वतीबाई, या या खाली या, तुमचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा आहे. तेव्हा ऐश्वर्या हादरते. त्यावेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी काय झालं, माझ्या नावाने एवढ्या मोठमोठ्याने का ओरडतेस?
तेव्हा लगेच जानकी बोलते, पुरे झालं, तुला लाज नाही वाटत? आणि जानकी ऐश्वर्याच्या उलट्या हाताची सनसन कानाखाली देते आणि ऐश्वर्याला म्हणते, तुझी नाटकं बंद कर. तुझ्या या नाटकांमुळे कुणाकुणाला किती आणि काय काय त्रास भोगावा लागतोय तुला कळतंय का? ऐश्वर्या, जरा तरी विचार कर ना. मला तर या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर ऐश्वर्या, आता या गोष्टी बंद कर प्लीज. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं जानकी, पुरे झालं. आता खरं सांगायचं तर मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. काही झालं तरी सुद्धा मी आता या गोष्टीचा विचार करणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात जानकी त्या पार्वतीच्या खोट्या नवऱ्याला आणते. जेव्हा तिचा नवरा येतो तेव्हा मात्र पार्वतीची बोलतीच बंद होते. पार्वती लगेच जानकीला बोलते, जानकी हे काय आहे सर्व? त्यावेळेला जानकी बोलते, का तुम्ही ओळखता का? नाही, तुम्ही दोघं जर का एकमेकांना ओळखत असाल तर प्लीज सांगा, कारण मला तर तुमच्या या सर्व गोष्टी समजल्यात. तेव्हा लगेच जानकी बोलते, कळतंय का, बोला ना. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, काय चाललंय जानकी तुझं, तू कोणाला आणलंयस कळतंय का? त्यावेळेला जानकी बोलते, तू नको काही बोलूस, जे काही बोलायचं आहे ते मी बोलेन. तेव्हा लगेच पार्वती खूपच घाबरते. त्यावेळेला जानकी सुमित्राच्या जवळ जाते आणि सुमित्राला बोलते, आई ही खोटी पार्वती आहे, खरं सांगायचं तर ही एका नाटकात वगैरे काम करत असते आणि आज सुद्धा इथे नाटक करायला ऐश्वर्या, सारंग भाऊजी आणि आजीने तिला इथे पैसे देऊन आणलंय आणि मी ज्याला आणलंय ना तो तिचाच नवरा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ऐश्वर्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आल्यानंतर रणदिवे कुटुंब ऐश्वर्याला कायमचा घराबाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.